नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत गव्हाच्या पिठाची पेज. कधी कधी तोंडाला चव नसते किंवा आपण आजारी असतो, त्यामुळे भाकरी किंवा चपाती खाल्ली जात नाही, तेव्हा तुम्ही ही पेज बनवू शकता. गव्हाच्या पिठाची पेज बनवायला सोपी आहे. थंडीच्या दिवसात सकाळी सकाळी पिण्यासाठी खूप मस्त लागते. गव्हाच्या पिठाची पेज बनवण्यासाठी इथे 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. साखर, मीठ, जिरा, जिरा पावडर, साजूक तूप गॅसवर एक कढई ठेवली आहे. यामध्ये टाकूया साजूक तूप 2.5 चमचे. तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालं आहे, यामध्ये टाकूया गव्हाचं पीठ 4 चमचे. आता याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे व याचा कलर चेंज होईपर्यंत त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. गव्हाच्या पिठाला चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पेज खूप चविष्ट होतं. तर इथे 4 ते 5 मिनटं चांगलं भाजून घेतलं आहे. गव्हाच्या पिठाचा कलर चांगला ब्राऊन झाला आहे, हे चांगलं भाजलं गेलं आहे. आता यामध्ये टाकणार आहोत गरम पाणी. तर इथे स्टार्टिंगला थोडंसं पाणी टाकणार आहे व याला चांगलं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे गुठळ्या होत नाही. तर अशा प्रकारे याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये उरलेलं पाणी टाकूया. तर इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड केलं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता सर्व गुठळ्या अशा फोडून घ्यायच्या आहे स्टार्टिंगला, मग उरलेलं पाणी मी टाकणार आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय केली आहे मी. आता याला चांगलं मिक्स केलं आहे, गुठळ्या सगळ्या मोडल्या आहे. अजून अर्धा ग्लास पाणी ॲड केलं आहे. याला चांगलं मिक्स करून उकळून घेऊया. गरम पाणी टाकल्यामुळे गुठळ्या होतच नाही आणि झाल्या तरी खूप लवकर मोडल्या जातात. तर अशा प्रकारे एकदम व्यवस्थित मिक्स केलं आहे. यामध्ये टाकूया जिरा. तर पाव चमचा जिरा टाकला आहे. जिरा पावडर टाकूया अर्धा चमचा. जिरा पावडरने खूप मस्त चव येते. तुम्ही दोन्हीपैकी एक टाकलं तरी चालेल. मीठ टाकूया पाव चमचा. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. याला चांगलं मिक्स करून घेऊया. याला 2 मिनटं असंच उकळून घेऊया. आता हे चांगलं उकळलं गेलं आहे. यामध्ये साखर टाकणार आहोत. तर इथे 3 ते 4 चमचे साखर ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे थोडं कमीच गोड केलं आहे. तर अशा प्रकारे साखरेला चांगलं वितळून घेऊया. अजून 1-2 मिनटं असंच याला उकळू देऊया. साखरेऐवजी तुम्ही इथे गुळाचा वापरही करू शकता. आता इथे पेस्ट तयार आहे. तुम्हाला चम्मचने दाखवते. हे जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, असं मीडियम आहे. तर इथे पेस्ट तयार आहे. गॅस बंद करूया व एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.
तर इथे गव्हाचं पेज तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. जेव्हा आपण आजारी असतो, काही खायची इच्छा नसते, तेव्हा तुम्ही हे पिऊ शकता. खूप एनर्जी येते आणि बरं वाटतं. तर आज आपण खूप सोप्या पद्धतीने गव्हाचं पेज बनवलं, तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.